कर्क राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी एक नवीन आरंभ घेऊन येणार आहे, जिथे चिंता थोडी कमी, उत्साह थोडा जास्त. आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्या नोकरी व्यवसायात काय बदल येतील, प्रेम आणि नाते कसे फुलतील आणि तुमचं धन, आरोग्य, कुटुंब यांचं काय भविष्य आहे. कारण हा महिना तुमच्यासाठी उद्धाराचा योग आहे. व्यक्तिमत्व आणि ग्रहयोग. कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे चंद्र, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व काळजीवाहक आणि संवेदनशील असतं. या नोव्हेंबरमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढण्याची शक्यता आहे, कारण काही ग्रहयोग तुमच्याशी सहकार्य करतील. परंतु संवेदनशील मन असल्यामुळे छोट्या गोष्टींवर जास्त विचार करू नका, त्या तुमचं ऊर्जा कमी करू शकतात. थोडं मुक्त मन आणि ठाम निर्णय हाच तुमचा मंत्र असावा. आजच्या काळात तुमच्या व्यक्तिमत्वातील पुढे जाण्याची तयारी दिसेल. आपण पुढे येणार आहोत, फक्त थोडा वेळ लागेल. आर्थिक स्थिती आणि लाभ. धनलाभासाठी चांगली दिशा दिसतीये. जुन्या थकबाकी मिळू शकते किंवा काही नवं स्रोत उघडू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी प्रगतीची लकी वेळ सुरू होण्याची शक्यता आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. खास करून दुसऱ्यांच्या मागण्या, उधारीची जबाबदारी घ्यायची असेल तर विचारपूर्वक घ्या. मध्ये मध्यम स्वरूपाचा खर्च वाढणार आहे. प्रवास, तंत्रज्ञान किंवा कुटुंबासाठी काही नवीन खरेदी शक्य आहे. सल्ला: गुंतवणूक करताना आजचा काळ सतर्कतेचा आहे. कुटुंब आणि नातेसंबंध. कुटुंबात सुखशांती राखण्यासाठी संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. ज्येष्ठांची मते ऐका, पण आपली विचारसुद्धा शांतपणे मांडू शकता. कुटुंबात नवीन बदल सुचू शकतात, जसं छोटं नूतनीकरण, वाहन खरेदी किंवा प्रवास. मात्र या बदलांसाठी तयारी करा. अचानक निर्णय तुमच्यावर दबाव आणू शकतात. प्रवासाची शक्यता आहे, तो वेळ गुणवत्तेचा प्रवास ठरू शकतो. प्रेम, विवाह आणि संबंध. संबंधांमध्ये सुधारणा दिसणार आहे. जर तुम्ही एकटे आहात तर नवी ओळख होऊ शकते, विशेष करून सामाजिक कार्यक्रम, मित्रमंडळींच्या माध्यमातून. विवाहित लोकांसाठी तुमचा जोडीदार तुमच्या विचारांना समजून घेणार आहे, पण कधीकधी छोट्या गोष्टी संवादातून सोडवा. एखादी भेट गिफ्टद्वारे प्रोत्साहन मिळू शकते. हे आपल्या संबंधांना नवीन ऊर्जा देईल. शिक्षण आणि करिअर. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा पण यशदायी ठरेल. आव्हानं येतील, पण तुमच्याकडे तयारी आणि सामर्थ्य दोन्ही आहेत. स्पर्धक परीक्षांमध्ये चांगली कामगिरी होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांची दखल मिळण्याची शक्यता आहे आणि काहींसाठी पदोन्नतीचे योग दिसतात, पण अहंकार टाळा. टीमवर्क महत्त्वाचं ठरेल. व्यापार करणाऱ्यांसाठी ग्राहक संबंध मजबूत ठेवा. नवीन धंद्यांसाठी गुंतवणूक करण्यापूर्वी बाजार अभ्यास करा. आरोग्य आणि स्पर्धा. आरोग्याच्या बाबतीत पचनसंस्था आणि स्नायूंवर लक्ष द्या, म्हणून वेळोवेळी आराम आणि योग्य आहार घ्या. स्पर्धात्मक परिस्थिती आपल्याला पुढे नेत आहे आणि स्वतःमध्ये सुधारणा हाच मार्ग आहे. योग किंवा ध्यानासारखी साधना घेतल्यास मनस्थिती शांत राहील. परदेश योग आणि खर्च. परदेशात प्रवासाची किंवा व्यवसाय विस्ताराची संधी दिसतीये. ती तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरू शकते, परंतु खर्चाचा विचार करा. प्रवास, इन्व्हेस्टमेंट किंवा तंत्रज्ञान बदल यामुळे आर्थिक भार वाढू शकतो. वैश्विक संपर्क किंवा अनेक लोकांशी असणारे संबंध सकारात्मक ठरू शकतात. शुभ संकेत आणि उपाय. शुभ दिवस पाच, चौदा, तेवीस नोव्हेंबर. उपाय: रोज सकाळी सूर्योदयाला उठून शांतपणे ओम कम कर्काय नमः अकरा वेळा जपा.
आरोग्यासाठी थोडे थोडे पाणी सतत प्या, जेणेकरून शरीरातील ऊर्जा नियमित राहील. कर्क राशीच्या मित्रांनो, या नोव्हेंबरमध्ये उत्साह वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणतीही संधी हातून जाऊ देऊ नका. तुम्हीच तुमच्या आयुष्याचे निर्माता आहात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंटमध्ये लिहा तुमचा अनुभव.